पुण्यामधील कल्याणीनगर परिसरामध्ये एका बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं आपल्या पोर्शे कारनं दोघांना चिरडल्याची घटना नुकतीच घडली होती आणि या घटनेनंतर पोलीस आणि न्यायव्यवस्थेनं घेतलेल्या अनाकलनीय भूमिकेनंतर सामान्य जनतेमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. पुण्यासह राज्यभरामध्ये याचे तीव्र पडसाद उमटले होते आणि या सगळ्या घडामोडीनंतर आता ब्रह्मा कॉर्प्सचे संचालक आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांचा अल्पवयीन मुलगा आणि एकूण कुटुंबाविषयी नवनवीन आणि धक्कादायक माहिती समोर येते. या घटनेनंतर आता जयंत पाटील यांचा भाचा आणि शरद पवार गटाचे नेते प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आहे आणि या पोस्टमधनं सोनाली तनपुरे यांनी या अपघात प्रकरणामधील मुख्य आरोपी असणाऱ्या मुलाविषयी अप्रत्यक्षपणे काही महत्त्वाचे मुद्दे याचा खुलासा केला आहे. सोनाली तनपुरे यांनी आपल्या पोस्टमध्ये कोणत्याही नावाचा उल्लेख मात्र केला नाहीये, मात्र त्यांच्या वक्तव्याचा एकूण सूर पाहता त्यांचा रोख विशाल अग्रवाल यांच्या मुलाच्या दिशेनं असल्याचं दिसतंय. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की कल्याणीनगर येथील कार ॲक्सिडेंटनंतर पुन्हा एकदा त्या गोष्टी आठवल्या. संबंधित घटनेमधील मुलगा हा माझ्या मुलासोबतच एकाच वर्गात शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडनं माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. त्या मुलांची तक्रार मी त्यांच्या पालकांकडे देखील केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळाच बदलावी लागली. त्या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावरती आहे. अशा वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडलाच नसता. त्या दिवशी झालेल्या अपघातामध्ये सुशिक्षित तरुण तरुणीचा निष्पाप बळी गेलाय. त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. या कुटुंबांना न्याय मिळायला हवा अशीच मागणी सोनाली तनपुरे यांनी आपल्या ट्विटद्वारे केली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.